नमस्कार सर्वांचं मी स्वागत करते. तर काल आपण बघितलं होतं, भूतकाळाचं ओझं पाहिलं होतं, है ना. भूतकाळाचं ओझं म्हणजे कसं होतं की आपण आपला भूतकाळ कसा घेऊन चालतोय आणि का बरं आपण याचं ओझं धरून ठेवतोय, ह्या गोष्टीचे कारण आपण बघितले होते. पण त्याच्यामध्ये आपण महत्त्वाचा एक म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं की तू तुझा भूतकाळ नाहीयेस. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चुका होतात, अपयश येतं, जखमा होतात, पण ह्या सगळ्या गोष्टी आपण भूतकाळ एवढं नाही तर त्याच्यापेक्षाही आपण खूप मोठे आहोत. म्हणजे भूतकाळ आपल्यापेक्षा मोठा नाही. म्हणजे एकदा कोणती गोष्ट घडली तर ती परत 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 होऊ शकते, असं वारंवार होऊ शकतं किंवा त्याची भीती किंवा त्याच्याबद्दलच्या जखमा आपल्या मनामध्ये, अपयश आपल्यामध्ये ठेवणं जरुरी नाही. त्या अपयशाला पण आपण यशामध्ये कन्व्हर्ट करू शकतो. तर त्या भूतकाळापेक्षा आपण मोठे आहोत. आपण म्हणजे आपली शक्ती मोठी आहे. तर भूतकाळाची शक्ती एकदा गेली तर ती निर्जीव होऊन जाते. ते ओझं घेऊन बसायचं नाही आपल्याला. आपण ओझं घेऊन जात असतो आणि तशा पद्धतीने आपण प्रेझेंट नाही तर फ्युचर क्रिएट करतो, है ना. डायरेक्टली म्हणजे फ्युचरवर म्हणजे त्याचा परिणाम होतो. आज आपण शिकणार आहे की भावना आणि भूतकाळ. भूतकाळाचं ओझं पाहिलं होतं, पण आज आपण काय पाहणार आहे आता, भावना म्हणजे आपला हा भूतकाळ आपल्या भावनांशी कसा जोडलेला असतो. भूतकाळ का धरून ठेवतो? तर आपलं भूतकाळाशी एवढं घट्ट आपण म्हणजे नातं आपलं असतं, का बरं असं असतं? तर अपराधीपणामुळे. कधी कधी आपल्या मनामध्ये अपराधीपणा येतो की मी चुकले किंवा मी योग्य केलं नाही, मला हे करायला नको होतं, अरे यार मी मूर्खच आहे, मला असंच केलं, मी किती जणांचं वाईट केलं, असं केलं, जे काही असेल. किंवा मग कधी आपण भीतीमुळे की अरे परत असं झालं तर, अरे यार मी तेव्हा खूप मोठं मला लॉस झाला होता, आता परत झाला तर, नको नको बाबा. म्हणजे आपण ते ओझं अजूनही समोर वाहतच आहे. किंवा मग ओळख की नाही बाबा ही माझी ओळख अशीच आहे, मला असंच लोक आणि मी अशीच आहे, मला असंच करायला आवडतं आणि मी असंच करते, बस. तर अशा पद्धतीने म्हणजे स्वतःमध्ये काही आपण बदल करत नाही किंवा स्वतःला काही त्याच्यावर काम करत नाही, विचार करत नाही. तर हे तीन भाव जे आपण काल मुख्य शिकले शिकलो तर ती ते आपल्याला जखडून ठेवतात. पण एवढं एक लक्षात ठेवा की भूतकाळ आपल्याला शिक्षा देण्यासाठी नाही आहे, तर ते शिकवण्यासाठी आहे, लर्निंग आहे. तर भूतकाळ खूप जरुरी आहे आपल्याला. म्हणजे मी असं नाही म्हणत की भूतकाळात असं झालं तर बस आता विसरून जा. विसरायचं नाही, आपल्याला त्याच्यात शिकायचं आहे. जसं आता आपण पहिल्या वर्गात शिकलो, दहावी पर्यंत शिकलो, नंतर परत बारावी झालं, ग्रॅज्युएशन झालं.
आज आपल्याला प्रत्येक गोष्ट काही आठवतं असं नाही, पण तरी पण आपण विसरलो नाही ते शिक्षण. त्या शिक्षणाच्या भरोश्यावर तर आज आपण वाचन, लिखण वाचन करू शकतोय. त्या शिक्षणाच्या भरोश्यावर तर आपलं आयुष्य चांगलं चाललंय. पण होऊ शकते त्या शिक्षण करता करता आपल्याला बऱ्याचशा काही निगेटिव्ह गोष्टी आल्या असतील ना. कधी नापास झालो असेल, तर कधी कोणी काही म्हटलं असेल, नावं ठेवले असेल, काही एक्सपिरियन्सेस वाईट आले असतील, काही आपल्या मनासारखं झालं नसेल, पण ते सगळं लक्षात ठेवण्याची गरज आहे का? नाही. पण आपल्याला जे आठवण म्हणजे कशी ठेवायची, जे आपल्या कामाचं आहे, ज्याच्याने आपलं जीवन जगतोय आपण, तर ते ठेवायचंय, ते आठवण राहतेच. पण कारण शिक्षा म्हटलं, भूतकाळाला शिक्षा देण्यासाठी म्हटलं, तर शिक्षा कशी कायमची असते, म्हणजे एक निगेटिव्ह पर्पज असतो तो एक प्रकारचा म्हटलं तर चालेल, की काहीतरी तुम्ही गुन्हा केला आणि तुम्हाला शिक्षा मिळाली. पण शिकवण म्हटलं, जसं आपल्या भूतकाळातून आपल्यातून काही चुका झाल्या असतील, तर त्याला आपण जर दुरुस्त केलं की असं नाही करायला पाहिजे होतं, मागच्या वेळेस मी असं केलं ते योग्य नव्हतं, हे आता समजलं मला, पण योग्य नव्हतं हे समजलं, आता याच्यापुढे मी असं करणार नाही, ही शिकवण झाली. तर शिक्षा ही कायमची म्हणजे आपल्याला अशी एक गुन्हा केल्यासारखी जी भावना देते आणि शिकवण ही आपल्याला पुढे नेत असते, ती आपल्या आपली प्रगती करत असते. तर नेहमी लक्षात ठेवा की भूतकाळ हा आपला शिकवण आहे. तर भूतकाळ म्हणजे नंतरचा पॉइंट येतो, भूतकाळ म्हणजे अनुभव आहे. परत त्याला शिक्षण नाही म्हणायचं, त्याला अनुभव असतो. भूतकाळ हा एक अध्याय आहे, अभ्यास आहे आपला. जसं आपण काल मी सांगितलं तुम्हाला, पुस्तक वाचतो, एक पान संपलं की आपण पुढचं पान त्याला पलटवतो, पुढचं पान वाचतो. पण पुढचं पान वाचतो म्हणून काही मागचं पान विसरत नाही, उलट त्याच पानावर समोर आपण हे करत असतो, आणखी मग बदल, आणखी डीप मध्ये काहीतरी जात असतो. सेम तसंच आपलं जीवन आहे. ते एक एक पान वाचत जायचंय, पुढं पुढे जात जायचंय. ठीक आहे. कल्पना करा की तुम्ही एकाच पानावर पुन्हा पुन्हा त्या याच्यावर डोळे खेळून बसले, तर तुम्हाला पूर्ण पुस्तक वाचता येईल का? कधीतरी होईल का तुमचं ते पुस्तक वाचणं? नाही ना. कसं होईल? तुम्ही जोपर्यंत पान पलटवतच नाही, पुढचं वाचणारच नाही, तर ते पुस्तक तुम्हाला पूर्ण कसं वाचता येईल? सेम तसंच आयुष्याचं आहे. जर आपण जुना अध्याय केला, बंद केला नाही, म्हणजे जर जुनं तेच केलं, तसंच केलं, तसं केलं, तर नवीन अध्याय तुमचा उघडणारच नाही. तेच तेच रिपीट होत जाणार तुमच्या लाईफमध्ये. म्हणून एकदा कोणाकोणाच्या कशी एखाद्या लाईफमधली चूक झाली ना, ते परत परत रिपीट रिपीट होत जाते, कारण तुम्ही त्याच्यापासून अन्याय अध्याय केला नाही, म्हणजे शिकले नाही, म्हणून नियती पण मग तुम्हाला वारंवार करते. कारण तुमच्या दिमागामध्ये तेच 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 ऊर्जा असतात ना, त्याच ऊर्जा असतात नवीन नवीन, म्हणजे नव्या नव्याने येत राहतात, पण जुन्या ऊर्जा येतात.
तर जोपर्यंत तुम्ही जुना अध्याय बंद केला नाही, म्हणजे मी शिकलं शिकले असा डिक्लेअर केलं नाही स्वतःशीच, तर तुम्हाला नवीन अध्याय तुमच्यासमोर येत नाही, नवीन प्रसंग येत नाही, नवीन काही शिकायला मिळत नाही. म्हणून जेवढ्या लवकरात लवकर तुमचं जुन्या आठवणी असतील, जुन्या म्हणजे ज्या तुम्हाला नकोशा असतील है ना, त्या गोष्टी तुम्ही जेवढ्या लवकर विसर विसरण्यापेक्षा शिकले बुवा, मी आता शिकले. कारण विसरणं काही गोष्टी खूप डीप असतात, तर नाही विसरू शकत आपण आणि विसरणे काही गरज नाहीये प्रत्येक, पण तुम्ही त्याच्यातून काय शिकले हे लक्षात ठेवायचं, म्हणजे आपला अध्याय करायचा. तर भूतकाळ म्हणजे फक्त अनुभव नाही, म्हणजे सॉरी, भूतकाळ हा फक्त अनुभवच आहे, फक्त अनुभवच आहे. हा काही म्हणजे भविष्य अगदी होईल असं नाही आहे. हा, तुम्ही जर त्याला सोडलं नाही तर मग तो परत तुमच्या भविष्यामध्ये येऊन तुम्हाला अडचण करेल, कारण ते परत परत रिपिटेशन होत जातं तुमच्या लाईफमध्ये. चांगल्या गोष्टी असतील, चला ह्या गोष्टीने आपलं म्हणजे हे झालं बुवा, म्हणजे प्रगती झाली, तर मग गोष्ट तुम्ही रिपीट करा, चांगली गोष्ट आहे, ती सवय करा. पण एखादी निगेटिव्ह गोष्ट किंवा जी आपल्या त्यात आपलं नुकसान झालं किंवा काही वाईट अनुभव आले, त्या वाईट अनुभवालाच तुम्ही धरून बसले आणि मग साऱ्या जगाला तुम्ही दोष देत बसले तर कसं होईल, नाही ना? तसेच लोक भेटतील तुम्हाला, मग परत परत तुम्ही फसत जाणार. तर हे खूप जरुरी आहे. तर भूतकाळ म्हणजे फक्त अनुभव आहे, पण वर्तमान म्हणजे नवा कोरा कागद आहे तुमच्यासमोर आणि ह्या कागदावर तुम्ही हवं ते लिहू शकताय. नवा कोरा कागद आहे. तर किती छान ना, प्रत्येक वेळेस आपल्याला सप्लिमेंट मिळते आणि आपण त्याच्यावर लिहितोय. लिहिण्याची सवय करा की तुम्हाला रोज काय पाहिजे, कसं तुमचं जीवन गेलं, त्या जीवनामधून म्हणजे कालचा दिवस कसा गेला, त्याच्यातून काय करेक्शन आहे, मग आता कसं करायचं. अगदी हिशोब ठेवा आपल्या जीवनाचा, खूप सुंदर बदलतं बरं जीवन. तर आता नवीन कोरा कागद जेव्हा आपल्यासमोर आला तर आपल्याला हवं ते आपण लिहू शकतो. तुम्हाला बघा आता तुम्हाला कसा लाईफ पाहिजे. ठीक आहे. नंतरचा पॉइंट आहे की चुकीची ओळख जी आपण बनवून बनवून बसलेली आहे की मी असंच आहे किंवा माझे हेच आहे. इव्हन आपण आपली ओळख कशी बनवतो माहिती आहे? मी तर अपयशीच आहे यार, मला यशच नाही मिळत. किती सहजतेने बोलतो ना, नाही यार मला आता माहीत नाही, कुठल्याही कामामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी करायला गेले ना मला यशच नाही मिळत, लोक मला अप्रिशिएटच नाही करत किंवा लोक माझ्याच्याने काही होतच नाही किंवा माझं काम हे झालंच नाही यार, मी ते करायला गेलो की माझ्या हाताने चुकाच होतात किंवा मला माहिती नाही कसं बरोबर होतच नाही यार माझ्याच्याने. म्हणजे किती सहजतेने आपण जुन्या गोष्टीला असं स्वतःला म्हणजे धरून ठेवतो आहे की तुम्हाला जे समोर वाढायचंच नाहीये हे स्वतःला म्हणजे तसं ठरवून टाकलेलं आहे. ती तुमची चुकीची ओळख तुम्ही तयार करून ठेवलेली आहे.
तर हा तुमचा खरा चेहरा नाहीये हे लक्षात ठेवा. चूक झाली, अपयश आलं किंवा काही गोष्ट झालं किंवा कोणत्याने कोणतं काम नाही झालं, नाही झालं, ती त्यावेळची गोष्ट होती, तो पास्ट टेन्स झाला. पण आता तुमचा खरा चेहरा म्हणजे काय, तर ह्या फक्त भूतकाळातल्या घटना आहेत एवढं समजून घ्यायचं. याला जर आपण स्वतःची ओळख समजून बसलो ना तर मग तुम्ही समोर नाही जाऊ शकणार. तर मग तुमची ओळख काय आहे, खरी ओळख काय आहे? तर खरी ओळख, जसं तुम्हाला असं वाटलं की अरे यार मी अपयशी आहे, तर तुम्हाला तिथे पलटून काय बोलायचंय की नाही, मी शिकत आहे, मला ह्या गोष्टीवरून समजलं की ही गोष्ट अशी करत नाही म्हणून तो अपयश आलं, पण हे अपयश मी पार केलं तर मला समजलं की आता कोणत्या बाजूने मला यश मिळेल किंवा कोणत्या गोष्टी मला करायला पाहिजे. तर ही गोष्ट मी शिकले ना, शिकत आहे ना, हो की नाही. नंतर मग आपण म्हणतो माझं झालंच नाही, तर झालंच नाही असं नाही म्हणायचं, माझं होत आहे किंवा ती प्रोसिजर चालू आहे. म्हणजेच प्रोसिजर चालू असणं म्हणजे काय, तर तुम्ही वाढत आहात. वाढणं ही खरी प्रक्रिया असते. पण जेव्हा तुम्ही माझं झालंच नाही, माझं होतच नाही असं म्हणणं तुम्ही थोडंसं बंद केलं तर मग तुम्ही वाढणं म्हणजे तुमचं चालू होतं. जे म्हणतो ना आपण बोन्झाय, बघा झाडाची वाढण्याची प्रवृत्ती नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, पण त्याला आपण ते तारेने बांधतात, कशा कशाने बांधतात, त्याला बो म्हणजे बोन्झाय बनवतात, म्हणजे काय त्याची वाढ खुंटवतात. पण सगळ्या पेशी तर त्याच्या मोठ्या वृक्षासारख्या होऊन जातात, पण त्याची वाढ तशी होते. तसं तशासारखं आपल्या बुद्धीचं होऊन जातं. दिसायला आपण मोठे दिसतो, समजदार दिसतो, खूप एक्सपिरियन्स आहे असं वाटतं, पण ते जेव्हा तुम्ही बोलता किंवा जेव्हा तुम्ही उठता किंवा तुमच्या राहणीमानावरून किंवा म्हणजे तुमच्या बोलण्यावरून, प्रदर्शनावरून तुम्हाला समजून येतं की यांची पाहिजे तशी वाढच नाही झालेली आहे, म्हणजे मेंटली बौद्धिक वाढ. तर अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे आपल्याला बदलायची आपली खरी ओळख. आणि मी चुका करते किंवा मी अशीच आहे असं म्हणण्यापेक्षा तुम्ही प्रत्येक वेळेस बदलत आहात, मी नवनिर्मिती करत आहे, प्रत्येक क्षणामध्ये मी शिकते आहे, नवीन निर्मिती करते आहे. ह्या अशा पद्धतीच्या affirmations आपल्याला म्हणजे स्वतःमध्ये असं रुजवून टाकायचे आहेत. आता याच्यानंतर कधीच निगेटिव्ह बोलू नका की मला नाही जमत ह्या गोष्टी, मी पाहिलंय, मी खूपदा करून पाहिलंय. हा, तुम्ही असं बोला वाटलं की तुम्हाला नाही आवडलं तर ठीक आहे, मला नाही करायचंय, मला हा माझा हा पॅटर्न नाही, मी केली किंवा मला माझा हा काय पॅटर्न नाही म्हणण्यापेक्षा माझा हा आपण ध्येय म्हणतो जसं, तर एखादी गोष्ट ध्येय, आता मला जसं कोणी म्हटलं की नाही नाही तू जा आता इंजिनिअरिंग कर किंवा डॉक्टर की शिक, तर मला आता शक्य नाही ना, तर मला ते पुस्तकही वाचायला आवडणार नाही. जेवढ्या पुस्तकं मला बाकीच्या पुस्तकं आवड, मला एक टेक्निकल पुस्तक म्हटलं तर मला बिलकुल चेहऱ्याला म्हणजे ते बघायला आवडत नाही. तर ती तुमची आवड असतं. पण याचा अर्थ असं नाही की मी चुक चुकत चुका करते किंवा माझं झालंच नाही असं मी काय म्हणते, असं पण नाही आहे. पण मी नवनिर्मिती करते अशा पद्धतीने affirmations द्यायचे समोर तुम्हाला. तर भूतकाळातील चुका म्हणजे हे धडे आहेत, पण ते तुम्ही नाही आहात हे लक्षात घ्या. नाही तर भूतकाळात म्हणजे आपण जे म्हणतो, ठरवतो की नाही नाही मी असाच आहे, मी अपयशीच आहे, तर माझ्याच्याने जमतच नाही, तर मी मला मी करूच शकत नाही. काय झालं, हे तुम्ही स्वतःला तसं ठरवलं, तसं स्वतःला बनवलं, बिकमिंग केलं तुम्ही. तर तुम्हाला बिकमिंग काय, तुम्हाला घडण्याचं काय करायचं आहे, तर भूतकाळ भूतकाळातील चुका असतील ते माझे धडे आहेत, ते मी नाही, आम्ही त्याच्यापेक्षा कैक मोठा आहे किंवा मोठा आहे. आता म्हणजे समज वेगळी झालेली आहे. ठीक आहे. चौथा पॉइंट एक तुम्हाला येतोय की आरसा आणि भविष्य. हे बघा, मी तुम्हाला हे सांगा आतापर्यंत बरेचदा तुम्हाला हे दिलेलं आहे, म्हणजे होमवर्क दिलेला आहे की आरशामध्ये बघा, स्वतःला बघा, मी चैतन्य आहे, मी आहे, सगळं आहे, सगळं बरोबर आहे. पण तरी पण भूतकाळ हा आरसा आहे. भूतकाळ हा आरसा आहे म्हणजे जेव्हा तुम्ही आरशात बघता म्हणजे तुम्ही त्या आरशाच्या समोरच राहता आणि आरशाच्या मागचा चेहरा आपण बघतो म्हणजे जो आपला प्रतिबिंब बघतो. पण याच्या पण याच्यासाठी तुम्हाला सतत आरशाच्या समोर उभं राहावं लागतं, तर ते पुढे जाणं थांबतं. ठीक आहे, म्हणजे तुम्ही आरशाच्या समोर राहाल तर तुम्ही दिसत राहाल स्वतःला. तर तुम्हाला तसं करायचं नाहीये, तुम्हाला आजचं भविष्य घडवायचंय. म्हणजे प्रत्येक बा आरशाचंच मी तुम्हाला इथे सांगते उदाहरण, पण वेगळ्या डायरेक्शनने सांगते मी आज. त्यावेळेस मी तुम्हाला जे शरीर दिसते ते शरीर तुमचं नाहीये, तुम्ही नाही आहे हे सांगायला म्हणून मी तुम्हाला आरशामध्ये पाहायला सांगितलं. ना तुम्ही शरीर आहे, ना तुम्ही विचार आहे, ना बुद्धी आहे, ना भावना आहे, काहीच नाही आहे तुम्ही. तर तुम्ही काय आहे, तर तुम्ही चैतन्य स्वरूप आहे, एक एनर्जी आहे. ती एनर्जी तुमच्या ह्या शरीराच्या मार्फत कशी आपले कामं घडवते आहे हे सांगा सांगायला मी तुम्हाला आरशाचं उदाहरण दिलं होतं. पण आज तुम्हाला हे सांग समजून घ्यायचं आहे की आरशाच्या समोर राहणं म्हणजे भूतकाळातच याच्यामध्ये, कारण तिथे तुम्हाला सतत आरशामध्ये राहावं लागेल आणि सतत तुम्ही आरसा समोर सोबत ठेवू शकता का? कदापि नाही. तर आरशामध्ये समजलं की आपण चैतन्य शक्ती आहे, ती त्याच्यानंतरची ही पायरी आहे की मी माझं भविष्य म्हणजे मी माझा वर्तमान आहे आता. आणि जर तुम्हाला आज भविष्य घडवायचं आहे तुमचं, तर त्या आरशाकडे बघत नाही बसायचंय. आरसा तुमच्यासोबत प्रत्येक वेळेस राहणार नाही, तर तुम्हाला पुढे चालत जायचंय, हे लक्षात ठेवा. भूतकाळ म्हणजे तुमच्या पायातल्या साकळ्या नाही म्हणता येईल, पण तो एक शस्त्र सारखं वापरू शकता तुम्ही की चला ही गोष्ट म्हणजे बुद्धीने की ही गोष्ट अशी अशी आहे, शस्त्र म्हणून जर वापरलं तर. जसं आता तुम्हाला चटका बसला, गरम तव्याचा चटका बसतो, कधीतरी लहानपणी एकदा झालं, तेव्हापासून तर आजपर्यंत आपल्याला माहिती आहे की गरम तव्याला असा हात लावायचा नाही.
पण तुम्ही त्याला यूज करायला, आणि हे जर तुम्हाला मेमरी आहे म्हणून तर ते समजलं, नाही तर प्रत्येक वेळेस तुम्ही गरम तव्याला हात लावला असता आणि प्रत्येकच वेळेस जळला असता. म्हणजे तुम्हाला जी बुद्धी किंवा जी आठवण दिलेली आहे भूतकाळातली ती चांगली पण आहे, तर त्याला आपण साकळ्या पण नाही बनवू शकत, पण ते शस्त्र ॲज अ शस्त्र म्हणून तुम्ही यूज करू शकता. हा, तुम्हाला मग समजलं की गरम आहे तवा, तर मग तुम्ही काय काय करणार, सांडशीने पकडाल, कपडाने पकडाल किंवा हँडल व्यवस्थित पकडाल. तर हे ज्याने आपण आपलं भविष्य म्हणजे पुढची गोष्ट घडवू शकतो. तर त्याच भूतकाळाला बघायचंय आपल्याला पॉझिटिव्ह रूपाने, त्याला साकळ्या नाही बनवायचंय की नाही रे बाबा मी असं नाही करू शकत, असं नाही बोलायचंय. याच्यामध्ये मी काय चेंज करू शकते, किंवा ते ठीक आहे तुम्हाला एखादी गोष्ट नाही आवडली तर नका करू, ओके, पण तुम्ही करू शकत नाही असं नाही, हे तुमची आवड निवड आहे. पण करू शकत नाही म्हटल्याने काय होतं की तुम्ही बांधले आपले पाय, सोडून द्यायचं की मला त्याच्यात इंटरेस्ट नाही किंवा प्रत्येक काम प्रत्येकाने करणं जरुरी नाही आहे, है ना. तर त्याला तुम्ही शस्त्राप्रमाणे यूज करा आणि ह्या शस्त्राने तुम्ही तुमचं भविष्य घडवू शकता. ठीक आहे. तर आज तुम्हाला दिवसभरात अ, हे काम करायचंय, म्हणजे आता जेव्हापासून होमवर्क चालू होईल तेव्हा, की एखादी जुनी गोष्ट जेव्हा तुम्हाला जे आठवते तर ती तुम्ही लिहून काढा, जे काय असेल गोष्ट, म्हणजे दुःखी सुखी जे काय असेल, जसं काय असेल तर, आणि त्याच्यामध्ये लिहा की ती भावना कोणती होती, ती भावना कोणती होती आणि तुम्ही त्याच्यातून काय शिकताय, काय अध्ययन मिळालंय तुम्हाला. मग ती प्रेमाची असेल तरी सुद्धा की कसे लोक असतात, कसं ते आपल्याला प्रेम देतात, कसं आपल्याला सपोर्ट करतात, किंवा एखादी गोष्ट जी काही आता जसं मी माझं उदाहरण सांगते, मला मी त्याच्यातून शिकले की मनी मॅनेजमेंट कसं असावं. नाही तर मला मनी मॅनेजमेंट हा कोर्स असतो किंवा हे शिकलं पाहिजे हे कधी माहीतच नव्हतं. हो ना, तर फक्त एवढंच की भाजीला एवढे, किराण्याचे एवढे, याचे एवढे, एवढंच मनी मॅनेजमेंट होतं, काहीच नाही माहिती होतं. पण आज सगळं समजलं ना त्या एका घटनेपैकी, एवढा मोठा म्हणजे लेसन माझ्या लाईफमध्ये होता. तर तशा पद्धतीने तुमच्या आयुष्यामध्ये जी कोणती जुनी गोष्ट, जुनी आठवण असेल ती तुम्ही आठवा, ती लिहा, त्याच्यात कोणती भावना आतापर्यंत तुम्ही ठेवली होती, पण आता तुम्ही बदल बदलले, कशा पद्धतीने तुम्ही बदलले, किंवा तुम्ही त्या भावनेच्या आधार तुम्ही काय शिकवण काय मिळाली, तुम्ही काय अध्ययन केलं, तर ह्या पद्धतीने त्याला लिहायचं आहे. स्वतःच्या स्वतःला लाईफ बघायचंय आता. ठीक आहे. तर आज आपण म्हणजे ते शिकलोय की आपण म्हणजे भूतकाळाला धरून ठेवायचं तर आहे, पण आठवण म्हणून म्हणजे त्याच्यात जखडून नाही ठेवायचं आपल्याला स्वतःला. तर भूतकाळ हा शिक्षा देण्यासाठी नाही, तर तो शिकवण्यासाठी आहे.
शिकवण देणं म्हणजे आपल्याला तो पुढे नेण्यासाठी असतो. भूतकाळ हा एक अध्याय आहे किंवा अध्ययन आहे, अशा पद्धतीने करायचं आहे. जसं आपण पुस्तक वाचतो, पान संपलं की पुढचं पुस्तक वाचतो, पुढचं उघडतो म्हणजे. तर अशा पद्धतीनेच आपलं आयुष्य आहे. पण मागच्या पान जे वाचलं त्याच्यावरच पुढची स्टोरी किंवा म्हणजे त्याच्या तो बेस असतो आणि तिथून आपल्याला स्टोरी समजत जाते. तर त्यामुळे खूप काही विसरायचे नाहीये किंवा खूप पकडूनही ठेवायचं नाहीये. पुढे पान पलटवायचं आहे आणि हे शिकायचं आहे. तर शिकवण म्हणून ठेवायचंय. भूतकाळ म्हणजे शिकवण, अनुभव. ठीक आहे. तर चला आज आपण आता पुढचं मेडिटेशन करूया. ओके, म्युझिक लावते. शांतपणे बसा, हलकेच डोळे बंद करा. श्वास येतो आहे, श्वास जातो आहे. श्वास घेताना एक सोनेरी लाईट, प्रकाश तुमच्या पूर्ण सातही चक्रांवर म्हणा किंवा पूर्ण शरीरामध्ये गोल्डन लाईट पडतोय. आणि श्वास सोडताना जो काही अंधार असेल, अज्ञान असेल, ते सारं बाहेर पडतंय अशी कल्पना करा. लंब गहरा श्वास घ्या छान, आणि प्रत्येक श्वासासोबत प्रकाश निर्मिती बघा. आणि प्रत्येक श्वास सोडताना अंधार बाहेर पडतोय. आज आपण बघणार आहोत आपण आपल्या भूतकाळाशी कसा एवढ्या भावनांनी का जखडलेले आहोत, का इतकं घट्ट धरून ठेवतो आहोत.
अपराधीपणामुळे, भीतीमुळे किंवा स्वतःची ओळख यामुळे. मी चुकले, मी योग्य नाही, हे परत असं झालं तर, किंवा मी अशीच आहे. ह्या भावना आपल्याला जखडून ठेवतात. भूतकाळ आपल्याला शिक्षा देण्यासाठी नाही, तर शिकवण्यासाठी आहे. शिकवण आपल्याला नेहमीच पुढे नेत असते. भूतकाळ म्हणजे जीवनाचा एक अध्याय असतो, अनुभव असतो. ते शिक्षण असते, शिक्षा नाही आहे. पुस्तक पुस्तकासारखं आपल्याला आपलं जीवन वाचायचं असतं. एक पान संपलं की ते सोडून पुढे पलटवायचं असते, पुढचं वाचायचं असते पान. आयुष्य असंच आहे. जर आपण जुना अध्याय बंद केला नाही तर नवीन अध्याय उघडणारच नाही. भूतकाळ म्हणजे फक्त अनुभव आहे आणि वर्तमान म्हणजे नवा कोरा कागद आहे. आणि या कागदावर आपण हवं ते लिहू शकतो. आणि आपल्याला हवी ती ओळख आपण स्वतःची समजू शकतो, तयार करू शकतो. खरी ओळख काय आहे आपली ती समजू शकतो. तुम्ही नवनिर्मिती करू शकता. काळाला पायातल्या साकळ्या नाही तर शस्त्रासारखा उपयोग करायचा आहे, की ज्याने तुम्ही तुमचं भविष्य घडवू शकता. तुमच्या आयुष्यातले कोणतीही एखादी जुनी गोष्ट आठवा. त्यात तुमची कोणती भावना होती त्यावेळेस, किंवा ती भावना तुम्ही आतापर्यंत कॅरी करता आहात का?
आणि त्या पुढे जाऊन त्यामध्ये काय अध्ययन करायचंय आपल्याला किंवा काय शिकायला मिळालं, या दृष्टीने त्या आठवणीला बघा, त्या प्रसंगाला बघा आणि विचार करा, खोल विचार करा. श्वास घेताना मी अनुभवते आहे, श्वास सोडताना जुन्या गोष्टी मी सोडते आहे आणि ह्या सर्व गोष्टीतनं मी शिकते आहे.
तसंच आता आजूबाजूच्या परिस्थितीला अवेअर व्हा, आपल्या शरीराबद्दल अवेअर व्हा आणि हलकेच दोन्ही हात डोळ्यावर ठेवून डोळे उघडा. Thank you, thank you very much.